हे बाबा, कुठली स्टाईल आहे ही? हे काय असं असं हे काय कापून आलायस? काय स्पाईस? कसलं स्पाईस? अरे देवा माझ्या नशिबा, आता काय सांगू मी बापाला? हे काय रे कोंबडा तुर्रा कसला आहे? मोर आहेस तू? देवा देवा, काही करणे आता. बाप बाप मला चप्पल चप्पलने बडवतोय. अरे तुला केस कापायला मी साडेतीनशे रुपये दिले की रे. मला वाटलं उद्याच्याला तर जायचं आपल्याला मामाच्या लग्नाला, तर तू काहीतरी भारी मस्तपैकी केस कापून वगैरे येशील. हे काय करून आलायस? आता काय सांगू मी. हा चला बॅग पॅक करा. मामाच्या लग्नाला नाही आता मामाच्या गावाला कायमचं जायला लागतं. नाही नाही, बॅग पॅक पॅकच करायला पाहिजे. रे पोरा कार्ट्या, मर जा कुठं तर जाऊन. कसली स्टाईल करून आलायस रे ही असली? देवा माझ्या. काय आणि हे हे काय बाजूला काय हे बाजूला असे दोन रोड, इकडं दोन लाईनी, इकडं दोन लाईनी, काय आहे ते? मेगा हायवे आणि एक समृद्धी हायवे आहे का? अरे काय, अरे छपरी दिसतोय छपरी. अरे त्याच्यापेक्षा दीडशे रुपयाला वरच्या वरच्या गल्लीतले ते आहे ना शिंदे मामा, त्यांनी कापले असते केस. बाप कुठे जातोय केस कापायला? तिथेच जातोय. आणि केस कशी कापून येतोय? दोन दोन तीन तीन महिने केस वाढत नाहीत. आणि हे काय कापून आलेस हे असं स्पाईस म्हणा कोंबडा स्टाईल का तुर्रा कसला? अरे उद्या लग्नामध्ये पै पाहुणे काय म्हणतील मला? थुकतील रे तोंडावर. हा कुणाचा टपोरी मावाली मुलगा आलाय असं म्हणतील मला. तेव्हा तोंड दाखवायच्या लायकीचं राहिलं नाही रे बाबा. काय सांगितलं होतं? जाऊन मिलिटरी कट कापून ये. अरे मिलिटरी कट काटल्या कापल्यानंतर केस कशी दिसत? पोरं मिलिटरी कट करतात आणि मिलिटरीत भरती होतात. आणि तुम्ही, अरे काय रे, त्या गण्याला नावं ठेवत होते मी की काय छपरी मवालीसारखा हिंडत असतोय. आता तुझे आणि त्याची सेम जोडी दिसायला लागली, ते सेम दिसायला लागला. असं वाटतच नाही, असं वाटायला की तुम्ही आवळे जावळेचा आवळे जावळेचा नाही, एकाच आईच्या पोटातनं निघालायचा काय असं वाटायला लागले. अरे काय जरा भान ठेवा, आपला बाप शिक्षक आहे. हे कसली थेरं रे तुमची? काय माझं डोकं चालायचं. अरे उद्या मामाच्या लग्नात जाऊन तुला पोरगी बघावं म्हणत होते रे. अरे थोबाड तर देखणं नाही, निदान ती केस तरी नीट कापायची होती रे. काय म्हणून आलायस रे कापून? आता उद्या तुला पोरगी बघणार होती, पोरगी दाखवायचं होतं. कुत्रं तरी बघील का रे तोंडाला कुत्रं तरी? अरे ते गल्लीचं कुत्रं पण किती छान दिसते, त्याला बघितलं तर असं वाटतं त्याला जवळ घ्यावं, माया करावं. पण तुझं थोबाड त्या कुत्र्याच्या वर दिसायला लागले रे देवा. काय म्हणतील माझ्या घराकडची, काय म्हणतील माझे नातेवाईक? काय हे कल्पनाचं पोरगं असलं कसलं आले छपरी म्हणून मवाली दिसायला लागले रे मवाली. आता एक काम कर, सरळ सगळं चकोट करून टाक, चकोट करून टाक, नाही तर बाप आला की तुझा करूनच टाकतो. करणार नाही मग लग्नाला येऊ नकोस, घरात राहा. नाही यायचं लग्नाला, आमचा आम्ही जातो लग्नाला. बाप आला तर बापाच्या पुढं पण येऊ नकोस अजिबात. हां, जर का तुला बापाने ह्या परिस्थितीत अवस्थेत जर बघितले हे केस कापलेली, बाप नोकरीला राजीनामा देणार आणि बाप मेंटल हॉस्पिटलमध्ये भरती होणार. अरे बाप शिक्षक आहे शिक्षक, अरे जरा तरी अकलीचा भाग ठेवा. काय रे पोरं आहेसा का काय सैतान आहेसा? तुमच्यापेक्षा ना पोरीच बऱ्या, ऐकतात रे जरा.
बाबा, केस कापले ते कापले, हे काय आहे? हे असं इथं काय शेण थापल्यासारखं? खूप कसला कलर लावलाय? ऑइल पेंट लावलाय का? आता मरूपर्यंत जाणारच नाही. अरे देवा, वर्षभरासाठी परमनंट. आता आपल्याला कुणी अडवू शकत नाही. आपण परमनंट बापाच्या हातात मेलो, परमनंट. दुसरा मी. चला, मामाच्या लग्नाला जाऊया.